आहे, पैसा आहे, सुख आहे का हो? जमीन जुमला आहे, घरी मुलं बाळ आहेत, आहे का सुख? सुखावलं ते वंचित आहेत, कारण पितृ त्यांना त्रास देत राहतात की आम्हाला जे हवंय ते ह्यांनी दिलं नाही. त्या पितरांचा आपण खात असतोय. त्यांनी पाठीमागं ठेवलेले भले थोडी संपत्ती असेल किंवा थोडी जमीन असेल किंवा त्यांचं घर असेल, काही असू द्या, ते आपण त्यांचं खातोय, आपण देणं लागतोय. त्या खाण्याचा विचार केला पाहिजे. पितृ आपल्याला दोष देणार नाहीत. त्यांचं यथासांग जर केलं. आता फुलं तुम्ही घ्यायची, जी फुलं जी घेणार आहेत ती फुलं न घेता नुसतं त्या पातेल्याला हात लावा. ते पातेल्याच्या हातात तुमचा हात लागलेला सगळं इथं येऊन पडेल. या भाताची आपण ते हे करतो ना, पिंड, 48 पिंड द्यायच्यात एकूण. कुणाकडून एवढं होत नाही शास्त्र. पहिल्या दिवशी 2 पिंड दिले जातात तेवढे आपल्याकडून, दुसरा दिवस वाया जातोय. दुसऱ्या दिवसाचं पण शास्त्र आहे, दुसऱ्या दिवशी दिले जात नाही, तिसऱ्या दिवशी आपल्याकडून असे 7 पिंड वाहिले जातात. 10व्यापर्यंत पिंड वाहिले जातात. 13व्याला 13 पिंड व्हायचे असतात. प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक ताटाला 2-2 पिंड व्हायचे असतात. जिथं जिथं देहाचा त्याग केलेला आहे त्या व्यक्तीनं त्या देहाच्या त्यागाच्या जागेवर एक पिंड ठेवायचा असतो. ज्या वेळेला तिथून उचललं आणि ज्या वेळेला तिरडीवर ठेवलं जातं, तिरडीवर एक पिंड ठेवायचा असतो. तिथून पुढं आपण विसाव्याला तो मृतदेह ठेवतो. त्या मृतदेह विसाव्याला ठेवल्या, विसाव्यावर दोन ठिकाणी पिंड ठेवायचे असतात. हे शास्त्र आपल्याला माहित नाही. मग 48 पिंड जे ठेवायचे, त्या 48 पिंडात काही जेवढे पिंड ठेवले जातात तेवढे ठेवतात, परंतु जे काही पिंड जे राहिलेले त्या मृतात्म्याने काय करायचं, ते पिंड मिळाले नाही. मग असा पितृदोष वगैरे जावं लागतं, पितृदोष काढावा लागतो. जा मग त्र्यंबकेश्वरला जा, अमुक ठिकाणी जा, तमुक ठिकाणी. मग त्यासाठी भजन कीर्तन हे त्यावेळेला वर्ष श्राद्धाला ठेवावं. जे पुण्य देणार आहे तर ते पुण्य आणि अन्नदानाचं ह्यांचं पुण्य हे घेऊन आर्यमादेव अगदी द्वारामध्ये जाणार आहे. आता सध्या हा देह, या देह नव्हे, हा जो आत्मा आहे तो आत्ता सध्या तिथं चित्रगुप्ताच्या द्वारामध्ये उभा आहे. आपलं या सगळं पुण्याचं गाठोडं त्यांच्या तिथं स्वाधीन करणार आहे. कोण म्हणतं की एका ठेला वर्ष श्राद्धाला कीर्तन वगैरे ठेवू नये. आवर्जून ठेवावं कीर्तन, कारण ह्या कीर्तनाचं जे पुण्य आहे ते पुण्य ह्या मायमाऊल्यांना मिळत असतं. तिथं वाट बघत असत्यात की हे पित्र जे आहेत ना, हे वाट बघतायत की मला माझं अन्न कधी देतायत, माझं मला अन्न हे कधी देतील, मला कवा मिळणार आहे हे. हे पित्र वाट देतात आणि ती पित्र वाट बघून त्यांना त्या टायमाला दिलं. 11:33 ते 12:24 हा टाइम आहे, ह्या वेळेत त्यांना दिलं तर ते आपल्याला पितृ आशीर्वाद देतील. कोण पक्षाचं खाद्य खातंय, कोण घर त्या इंदिरा आवासची घरं खातंय, कोण तर सात पर्सेंट बी खायला लागले. चुकीचं का बरोबर आहे? पण काय खायचंय याचा विचार केला पाहिजे. कोणाचं खायचंय हे विचार केला पाहिजे. आमच्या दिंडीमध्ये एक असा भाविक बघतोय, आम्हाला नात्यापुत्याला जेवण आहे महाराज. ते जेवण कोणाचं आहे तर बियर बारवाल्याचं आहे.
तर त्या आंधळ्याने रात्रीचं जेवण घेतलं नाही. माझं लक्ष होतं, ते बाहेरच त्या इथं बसलं होतं, जिथं आपण त्या रावटीला जिथं आपण झेंडे बांधतो ना, ते तिथंच बसलं होतं. त्याला म्हणलं, बाबा तुम्ही का जेवले नाही? तुम्हाला दिसत नाही बरोबर आहे, मी धरून तुम्हाला पंक्तीत बसू का? नाही म्हणलं, अहो मला जेवायचं नाही महाराज. मी आपलं खोदून खोदून विचारलं, का जेवायचं नाही? तेव्हा महाराज त्यांनी सांगितलं, ही लक्ष्मी आली कुठनं, त्यामुळं मला जेवायचं नाही. म्हणजे पहिली माणसं कशी विचार करतायत बघा, आणि आपले विचार करण्याची काय सहनशीलता, आपली काय का जगायचंय, आपल्याला कशासाठी जगायचंय, आपण कसं जगतो याचा विचार करायला तो पुढं उभा राहिलेला आहे. क्षणभंगूर सुद्धा लागून देणार नाही. जेवलेला घास आपल्या मुखात जाईल याची गॅरंटी नाही. जेवणाचा घास तर लांब ठेवा, पाणी पिलेला एक घोट तो खाली जाईल याची सुद्धा गॅरंटी नाही. तर विचार करा की क्षणभंगूर आहे हा भरवसा, क्षणभंगूर आहे हा देह, हा भाड्याने आणलेला आहे, हा परत द्यायचाच आहे, सगळ्यांनाच द्यायचा आहे. फक्त वेळेचं बंधन आहे. कुणाला अगोदर द्यायचं आहे, कुणाला मध्यान्ह काळा मध्यान्हात द्यायचा आहे, आणि कुणाला वृद्धत्वात द्यायचा आहे. पण हा द्यायचा आहे, हा कुणीही अमरपट्टा घालून आलेलं नाही. त्यामुळे विचार करा काय करायचं आहे की हा नाशिवंत देह आहे, हा जाणार आहे.
देह हे काळा.
सहचरणी ती पत्नी, तिने सुद्धा असं काठीनं ताट पुढे ढकलले कोरोनाच्या टायमाला. तुम्ही बाहेर येऊ नका, तुम्हाला काय लागायचं ते येते, पण इकडं बाहेर येऊ नका. तांब्या पाणी प्यायचं म्हणलं तर ते 5 फुटाची काठी घेती आणि पुढं ढकलती. आणि माझं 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 म्हणताय, काय आहे तुमचं या पृथ्वीवर? या पृथ्वीवर काहीच नाही तुमचं. तुम्ही आला एकलाच आणि जाणार बी आहे एकटाच. बरोबर साधी लंगोटी येणार नाही. नुसतं इथं आलं की हे ना त्या बाबळी बसणं, त्या बाबळीपर्यंत माझी एकट्या पट्ट्याची जमीन. पण ती जमीन काय म्हणती, अरे तुझ्या आज्याला बी मी ह्याच्यातच गाडले, तुझ्या बापाला बी ह्यात गाडले, तुला बी ह्यातच गाडणार आहे मी. तू छाती ठोकपणे सांगू नकोस. अंती जाशील एकला.
तेव्हा भगवंत मिळाला. नारदाला दोन आयुष्य घालवायला लागली त्या वेळेला भगवंत मिळाला. पण भगवंत मिळाला, भगवंताच्या देव्हाऱ्यावर नारदाची पूजा होऊ लागली. भगवंताच्या देव्हाऱ्यावर नारदाच्या पूजा होऊ लागली. कोण म्हणतं देव मिळत नाही? देव आपल्या जवळ आहे, फक्त शोधायला आपण चुकलेलो आहे, आपण रस्ता भरकटलेलो आहे. संत आपल्या जवळ आहेत, फक्त संतांचा आपल्याला पारख करता आली नाही. नको त्या मार्गाने आपण चाललेलो आहे. मार्ग वेगळा आहे संतांचा, तो मार्ग वेगळा बाजूला ठेवलाय. त्या संतांच्या मार्गाकडे दुर्लक्ष झालेले. आताच्या पिढीबद्दल बोलायचं तर फारच वेगळं काम झालेलं आहे. मोबाईलमध्ये इतकी पिढी आपली गुंतलेली आहे, इतकी पिढी गुंतलेली आहे, बोलण्याची सोय नाही. लहान मुलांच्या हातात बाळ रडायला लागले की आईच लहान मुलांच्या हातात मोबाईल देते. ती मुलगा बी लहानपणीच लागतं असं असं बोट चाळवायला. अर्ध्यापेक्षा हरिपाठ द्या मुलांच्या हातात, आयुष्यभर तो आई आणि वडील विसरणार नाही. मुंबईतलं उदाहरण आहे, कामावरनं सुटलाय. महाराजांनी त्यात सांगितलेले, संत समागमे धरावी आवडी आणि करावी तातडी परमार्थी. संतांच्या संगतीत राहा, संतांच्या संगतीमध्ये सतत अगदी त्यांचं नामचिंतन करा, नामस्मरण करा, संतांची सतत ध्यान करा. एक वेळ भगवंताचं तुम्ही करू नका, पण संतांचं करा, कारण तुम्हाला भगवंतापर्यंत संत नेणार आहेत. एकदम जिन्यावरून वरच्या टोकाला आपण जाऊ शकत नाही, मध्ये पायऱ्या आहेत आणि या पायऱ्या म्हणजे संत आहे.
संतांचे चरण धरा, संतांच्या पायाला लागा, लागून या पाया
विनवितो तुम्हाला.
तुम्हाला त्यांच्या पायाला लागा आणि त्यांना सांगा आम्हाला हा भवसिंधू पार करायचा आहे. पण तेवढी आपली पात्रता असावी, तेवढी कॅपॅसिटी असावी. आपण संताला अधिकार वाणीने सांगणार की मला हा भवसिंधू पार करायची, म्हणजे तेवढी आपली सेवा झाली पाहिजे. तुकाराम महाराज म्हणताय, संत समागमे धरावी आवडी.